मतदार याद्या दाखवत बनावट मतदारांच्या मुद्द्यावर बोट ठेवलं. महाराष्ट्र कर्नाटक निवडणुकीत कसे घोळ झाले हे दाखवलं. निवडणूक आयोगाने मृत दाखवलेल्या मतदारांना थेट सोबत घेऊन बसले आणि आता निवडणूक आयोगाला पुरतं कोंडीत पकडण्याचं काम राहुल गांधी करणार आहे, कारण पुढच्या टप्प्यात ते थेट मैदानात उतरणार आहेत, यात्रा सुरू करणार आहेत. दोन निवडणुकांमध्ये झालेल्या पराभवानंतर काँग्रेसने आणि स्पेशली राहुल गांधींच्या काँग्रेसने केलेली स्ट्रॅटेजी नेमकी काय, या लढ्याचा पुढचा टप्पा काय असणार आहे, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सुधीर, Lokmatमध्ये आपलं स्वागत. राहुल गांधींनी आठ ऑगस्टला दिल्लीत एक पत्रकार परिषद घेतली आणि देशभरात एक नवा नरेटिव्ह सेट केला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये. अलीकडच्या काळात काँग्रेसने आणि राहुल गांधींच्या काँग्रेसने स्पेशली सत्ताधाऱ्यांविरोधात हाती घेतलेलं हे एक महत्वाचं मिशन होतं. याच मिशनच्या माध्यमातून राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला पद्धतशीर घेरलं. महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीत, कर्नाटकमध्ये झालेल्या निवडणुकीत मतदार याद्यांमधले फेक वोटर, बनावट नावं, चुकीचे पत्ते दाखवले आणि आता राहुल गांधी बिहार निवडणुकीच्या मुद्द्यावरून सुद्धा निवडणूक आयोगाला घेरतायत. आदित्य श्रीवास्तवच्या अनेक ठिकाणी असलेले मतं, मिंता देवी नावाच्या महिलेची अनेक ठिकाणी असलेली नोंद, एकाच पत्त्यावर राहणारे शेकडो मतदार आणि आता अखेर राहुल गांधी थेट मृत दाखवलेल्या मतदारांना सोबत घेऊन बसले, त्यांची भेट घेतली आणि तो व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावरती सगळ्या माध्यमांवरती शेअर केलेला आहे. ही सगळी स्ट्रॅटेजी जर आपण पाहिली तर याचं प्रॉपर प्लॅनिंग करण्यात आलेलं दिसतंय. ग्राउंडवरून सुद्धा डेटा कलेक्ट करण्यात आलेला दिसतोय. याचं टोटल प्रेझेंटेशन करून, क्रोनॉलॉजी सेट करून हे सगळं प्रेझेंट करण्यात आलेलं आहे. राहुल गांधींच्या या मास्टर प्लॅनमुळे निवडणूक आयोगाची चांगलीच कोंडी होण्याची शक्यता आहे आणि त्याचवेळी बिहार निवडणुकीत भाजपसाठी हे मोठं आव्हान सुद्धा ठरू शकतं. ही स्ट्रॅटेजी कशी आहे, पुढचा टप्पा काय असणार आहे ते समजून घेऊयात. राहुल गांधींनी महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका झाल्यापासूनच हे सगळे आरोप करायला सुरुवात केली होती, पण या स्ट्रॅटेजीचा पहिला टप्पा विशेषतः आठ ऑगस्टला जी पत्रकार परिषद झाली ती पत्रकार परिषद त्यांनी घेतली, प्रेझेंटेशन दिलं आणि दावा केला की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र आणि हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीत मतदार यादीत मोठ्या प्रमाणात गडबड झाली आहे. आरोप त्यांनी केला आणि यासाठी त्यांनी काय उदाहरणं दिली. महाराष्ट्रात अवघ्या पाच महिन्यात एकोणचाळीस लाख नवे मतदार कसे जोडले गेले, पाच महिन्यात हे सगळं कसं झालं, हे प्रश्न त्यांनी उपस्थित केले, याची आकडेवारी त्यांनी दाखवली, निवडणूक प्रक्रियेवर शंका उपस्थित केली. आणि त्याच पत्रकार परिषदेत राहुल गांधींनी कर्नाटकच्या महादेवपुरा मतदारसंघाचं एक महत्त्वाचं उदाहरण दिलं. तिथं बंगळुरू सेंट्रल लोकसभा मतदारसंघात महादेवपुरा विधानसभा क्षेत्रात सहा पॉईंट पाच लाख पैकी म्हणजे साडेसहा लाख पैकी सुमारे एक लाख फेक वोटर असल्याचा दावा त्यांनी केला. याचा पुरावा म्हणून त्यांनी काही आकडे सांगितले, हे सुद्धा एक महत्त्वाचं उदाहरण आपण जाणून घेऊयात. अकरा हजार नऊशे पासष्ट डुप्लिकेट मतदार, चाळीस हजार मतदारांचे पत्ते चुकीचे होते, दहा हजार चारशे बावन्न लोक असे होते जे एकाच पत्त्यावर नोंदवलेले गेलेले होते.
चार हजार मतदारांचे फोटो अस्पष्ट आणि चुकीचे होते. तेहतीस हजार नवीन मतदारांना फॉर्म सिक्स्टीनचा गैरवापर करून जोडलं गेलेलं होतं. हे सगळं त्यांनी प्रेझेंट केलं. राहुल गांधींच्या या सगळ्या लढ्याचा दुसरा टप्पा होता. इंडिया आघाडीच्या जवळपास तीनशे खासदारांनी मिळून निवडणूक आयोगावर मोर्चा काढला दिल्लीतल्या कार्यालयावर. यावेळी दिल्लीत बराच गोंधळ झालेला पाहायला मिळाला. निवडणूक आयोगानं फक्त ठराविक खासदारांच्या शिष्टमंडळाला भेटू असं म्हटलं होतं, पण इंडिया आघाडीच्या सर्वच खासदारांना निवडणूक आयोगानं सामोरं गेलं पाहिजे असं म्हणत राहुल गांधींनी हा लढा पुकारला होता आणि तो मोर्चा घेऊन ते गेले, पण काही खासदारांना अटक करत त्या मोर्चाला रोखण्यात आलं. देशभरात इंडिया आघाडीच्या युनिटीचा मेसेज या सगळ्या मोर्चाच्या माध्यमातून गेला. तिसरा टप्पा सुद्धा महत्वाचा आहे, कारण सोशल मीडियावर या संपूर्ण मुद्द्याबद्दलचे, वोट चोरीच्या मुद्द्याबद्दलचे शॉर्ट्स, व्हिडिओ, रिपोर्ट्स पहिल्याच दिवसापासून सुरू झालेले होते. त्यामुळे याला आपण तिसरा टप्पा म्हणत असलो तरी हा पहिल्याच दिवसापासून सुरू झालेला एक महत्वाचा टप्पा होता. पहिल्या दिवसाच्या प्रेसचा जो शॉर्ट प्रोमो टाकण्यात आला, नंतर काल ज्या पद्धतीनं मृत मतदार जे दाखवलेले होते त्यांच्यासोबत राहुल गांधींनी एक व्हिडिओ बनवत तो शेअर केला. नंतर संसदेत या मुद्द्यावर ते लढले आणि आता अखेर रस्त्यावर सुद्धा त्यांनी ही लढाई सुरू केलेली आहे. सत्ताधाऱ्यांना त्यांनी घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे. चौथा टप्पा आहे आता हे सगळं वातावरण तयार झाल्यानंतर लोकांमध्ये निवडणूक आयोगाच्या भूमिकेबद्दल संभ्रम निर्माण झाल्यानंतर राहुल गांधी आता थेट मैदानात उतरणार आहेत. बिहारमध्ये पुढच्या काही महिन्यात निवडणुका पार पडणार आहेत. याच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राहुल गांधी आता थेट बिहारमध्ये नवी यात्रा सुरू करतायत. सतरा ऑगस्टला बिहारच्या सासारामधून राहुल गांधींची वोटर अधिकार यात्रा सुरू होणार आहे आणि एक सप्टेंबरला ही बिहारच्या राजधानीत पटनामध्ये यात्रा संपणार आहे. त्यामुळे काही महिन्यांवर आलेल्या निवडणुकांमध्ये पारदर्शकता ठेवण्याचं मोठं आव्हान निवडणूक आयोगासमोर असणार आहे. आणि जर पारदर्शक निवडणुका झाल्या, योग्य पद्धतीने सगळी प्रक्रिया पार पडली तर यात कुणाचा विजय होणार आणि कुणाला फटका बसणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या एकूण मुद्द्यावर राहुल गांधींच्या या पूर्ण स्ट्रॅटजीबद्दल तुमचं काय मत आहे? ती यशस्वी होणार का? याच्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि तुर्तास इथेच थांबूयात. पाहत रहा Lokmat.